त्याला काजलला फोन केला का नाही आली? ते आहे लय उशीर रे.
काय झालं ना ते मानावरा घरीच होता, मग त्याच्यामुळे मला काही जमलं नाही यायला.
हं. हं.
काय म्हणत होते मग शिरपतराव तुम्ही?
तुझ्याशी लय महत्वाचं काम आहे बाबा, ऐकलं पाहिजे, नाही तर मग काय होईल, माझ्या तोंडाची वाप जायला नको.
हं. तोंडाची वाप जायला नको.
हं.
मग आता काही वाप बंद आहे काय तुमच्या तोंडाची?
नाही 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 नाही, मी बोलायचं तो नाही ऐकलं म्हणजे मग त्याच्यामध्ये इंटरेस्ट जातो असं.
भैया अहो असं काही नाही आहे.
हं?
ते काय झालं म्हणजे लेट असं झाला का मानावरा जवळ जात नाही घराच्या बाहेर, तवर मी घराच्या बाहेर निघत नाही.
हा तो तो हं, बरं बरं, मग आता तू नवरे दाखवा ते काय झालं, मला काही एवढी अडचण आली नव्हती.
हं. हं. हां.
माय म्हटली झाली 8 दिवस बाहेर जाऊ.
हं.
8 दिवस मला इकडे दमसली का ना,
हं. कायला?
दमसली का ना, मला कळली का ना.
हां मग?
मग मी आहे ना 2 दिवस हाताने प्रयत्न करून पाहिला, ते जमानाच.
हां. मग हो?
किती करून पाहिले पर आता पर हात हे पर हे मनगट दुखं सुटलं, जमानाच ना.
हां. मग आता काय करायचं?
तुला तेवढंच काम आहे फक्त बघ. मग तू आहे ना तुझ्या नवऱ्याचं आटपलं का का मला फक्त ना 2 टाईम ठोकून द्यायचं आहे, पैसे घ्यायला लागलं.
मग मी करून देऊ का तुम्हाला? हां. बाई अहो नाही बाई, मला नाही जमायचं, कारण की ना माझ्या नवऱ्याचंच करता करता माझा जीव जातो, तर तुमचं कुठं करायला येऊ मी?
हं. हं?
हं? तुम्ही तुमच्या हाताने करून पहा ना.
नाही जमाना ना.
हा आता काही झालं तर हाताने करू करू माणूस थकून जातं, येतच नाही तुम्हाला तर काय.
नाही नाही, अबाय ते ठोकायचं काम फक्त ना ही बाय माणूस करू जाणं.
नाही बाई, खरं आहे बाई, मानावरा मी जर नाही म्हणले तर खुशाला हाताने करून घेतो, जसं म्हणाल तसं.
हा का?
हा.
नाही ना, माहीत नाही ना इकडे करायला. ती गेली मायारा, बरं तिची आई आजारी, ती यायना तिकून, ती म्हातारी जायच्या वाटेवर म्हातारी जर गेली तर परत ती 10 13 दिवस लटकली ना तिकडंच.
हं. हं.
मग तोवर मी काय करायचं, मग तू तुला पैसे कबूल करू आणि मला 2 टाईम ठोकून द्यायचं, बाकी काहीच करू नको.
पण मग जर कोणी आलं आणि लोक काय म्हणतील का याची बायको, या समाची बायको रोज इकडे येऊ राहिली म्हणशील शिरप्याच्या घरी, काय भानगडी म्हणशील.
ठेके का गेलो त्या दिवशी, ठेके नाही दिलं बघ ताट करून लगेच गेल्या गेल्या.
हं. हं. हं.
तेव्हाच मला बरं वाटलं, ताट करून दिलं ताट.
काय? हा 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 जेवायचं असं बोला ना मग शिरपतराव, या असं तुमच्या तोंडापायीच बाय येते नाही तुमच्याकडे.
हम्म. हा जेवायचं ताट करून दिलं. हा हा हा. ते आहे ना मला आहे ना बोलायला कमी सांगले डॉक्टरनं.
हा दम लागतो ना तुम्हाला.
हा मला दमाचा.
तो बाब्या गेला तिथं दवाखान्यात घ्यायला ती वाप, मग तुम्ही जायचं ना तसं.
हा हा. नाही ना, <laughs> मला म्हणत तसं काय नाही बघ, तुम्ही कमी बोला, काहीच अडचण होणार नाही. बरं मी काय म्हणतो, तुला ठोकून द्यायची काय अडचण नाही.
नाही मी दिला असतं बरं का ठोकून, पण मग मी ना मानावऱ्याचं ठोकू ठोकूच मला दम लागतोय पार.
बरं मी काय म्हणतो ऐक ना, ए तुझ्या नवऱ्याचं उरकलं का मग मा का 9 वाजता ती त्याला 8 वाजता ठोकून द्यायचं, मग का 9ला यायचं, काय फरक आहे तुला?
हं.
पण मग दोन दोन ठिकाणी ठोकायचं म्हणलं मला लय कसतरी होतं बा.
बरं मी काय म्हणतो, मावला हळूहळू ठोक लागलं तर त्याचं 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 पटापट ठोक येतं, दाबा दाबा.
हा ना, मग त्यांचं करता करताच माझा जीव निघतोय पार. आणि तुम्हाला माहित आहे ना त्यांचं काही कमी राहतं का म्हणून.
नाही नाही, तुझाच नवरा एक दिवस मला असं बोलता बोलता आम्ही बसलो.
मा माणूस काय एवढा उघड पडे काय?
तुझाच नवरा म्हण मा बायकोला ठोकायचा कटाळाच नाही म्हण.
मग त्यांनी सांगितलं का?
त्यांना मला तर मग तो म्हण मा म्हणलं शब्द विचारून पाय, जर ती ठोकून देत असेल तर तिला पैसे कबूल कर.
म्हणजे यायला ठोकून देते ते देते आणि लोकांचे ठोकायला पाठवते बाई मला.
हं?
काही नाही.
तो तर मला तोंडानं म्हण म्हण ती गावात आहे ना 17 तर जा जा जण ठोकून देते म्हण.
त्यांनी सांगितलं का?
हा, तो म्हण मीच पाठतो ठोकायला.
मी तर याला म्हणले होते साऱ्या गावाचं ठोकेन पण शिरप्याचं ठोकणार नाही. त्याने तिला झक मारली.
बरं मा ठोका काय अडचण झाली तुला?
ठोकायला काय अडचण नाही झाली, पण मग या बा मी देईन ठोकून, पण एकच टाइम ठोकून देईन.
सकाळचं का संध्याकाळचं?
सकाळचं.
अरे मग संध्याकाळची पंचायत होईल ना.
तर संध्याकाळचं तुमचं तुम्ही पावाई.
बरं मी काय म्हणतो, एक काम कर, सकाळचं ठोकलं का संध्याकाळचं ताट करून ठेवलं.
हम्म. हम्म. काय?
संध्याकाळचं करून ठेवलं ताट,
भैया असं करायचं?
त्याच्यावर बागेन मी मग. मग मग हाताने करी मग तुम्ही पुढं.
मी काय म्हणते, मला ना मी करून देईन, पण मला सकाळचे 1000 आणि संध्याकाळचे 1000 लागतील.
अरे तीन घे ना, दोन काय घेते, तीन घे, पण मला खुश कर ठोकून ठोकून.
3000?
हां,
ठोकून ठोकून खुश कर म्हणजे तुम्ही माझा जीव घेऊस तर ठोकून घ्याशाल.
तुझ्या हाताने ठोकून घे.
मीच ठप टप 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 ठोकायचं.
मी मी तुला सांगेन बा याच्यात ये त्याच्यात ते मोकळा करायचं आणि तो ठोकून घ्यायचं.
पण तुम्ही जास्त नाही करते, मापात करी द्या ना.
लय मापात.
हा ना, दम्माने करी द्या ना.
हां. माझं आहे ना 5 मिनिटात आवडते.
हा का?
5 मिनिटात आवरून घेतो मी, लांबीत नाही एवढं थोडं.
मग तुम्हाला एक किंवा दोन बस होतील ना?
हं?
एक किंवा दोन बस होतील ना?
दीड.
दीड कसं राहतं आज ते?
म्हणजे एक फुल आणि एक अर्ध.
असं कसं राहतं गं बाई आता, एक फुलं नाही का?
बरं तू इच्छा असेल तर दोन तर दोन.
म्हणजे मी आजपर्यंत एक पाहिले, दोन पाहिले, म्हणजे अर्ध्यातच आवरून घेताय का तुम्ही दुसऱ्याला?
हा हा.
पुरं नाही करते?
नाही नाही नाही.
होतच नाही, दम नाही वाटत तुमच्याकडून?
नाही होत नाही होत.
दमच नाही.
रेटत नाही रेटत.
हा, वयामानाने.
होय मला रेट नाही.
नाही बाई, आपला नवरा आहे, एकदा का चालू झाला.
पहिले ना पहिले तुला सांगतो बघा हे, चार चार पाच पाच चापायचो मी.
हं. काय?
भाकरी.
हं? भाकरी?
हा.
तुम्ही आता येत भाकरीच बोलत होते का?
मग तू काय ऐकत होती?
नाही नाही, भाकरीच आहे.
नाही, तू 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 तो तो विषय काय ऐकला होता का जा?
काय नाही, भाकरीच म्हटलं आता.
दुसरा. अरे रामकृष्ण हरी, आता माझ्या मस्तात गावऱ्या गेल्या. हा.
बरं शिरपतराव, मग मी येऊ का? ते काय झालं नाही का, तुमचं अख्खं गावात नाव ऐकेले का शिरपतराव लय असं आहे लय तसं आहे.
तू आहे ना,
मला त्या गजरीनं सांगितलं होतं.
तो मॅच लावले का नाही?
हा.
मग तू किती लोकांना ठोकून देते?
भरपूर.
बाच्या तर बाकीच्या लाटून.
100 जण आहे आता माझ्याकडं.
हा, मग मावलं एकट्याचं घे ना लावून.
तुम्ही येत होता असं मोकळं मोकळं बोलायचं.
मी काय म्हणतो, जाऊन दे मरू दे आता, त्या त्या निमताने मावले लावून घे.
काय?
नाव तो डायरीला.
हा.
यादीमध्ये लावून घे आणि मी घरी घरात पाय का दारात पाय तुला की तू ताट करायचं.
हा, जेवणाचं ताट करायचं.
5 मिनिटं. हा, 5 मिनिटात मी उरकावलं का चल मामा घरी.
हा हा हा.
मग तू बाकी अडचण आहे तुला?
शिरपतराव, सॉरी बरं का, मला ते थोडं वेगळंच वाटलं होतं.
मला मला एवढं लागत बघ, एवढं एवढं.
एवढं काय राहतं?
कांदा लागतो आपल्याला खायला जाऊ ना. मी भाकरी कमी खा भाकरी कमी खातो पण कांदा लई चीप येतो.
कांदा? मी म्हणलं लाडू का काय. नाही, मानावर लाडू लय आवडते जेवणासंग.
हा का? हा, नाही तू लाडू लय मापरले रे.
हम्म.
लय लय मोठे.
जास्त मोठे नाही, <laughs> जास्त छोटे नाही, आपलं मालच तसं राहतं.
हा, नाही लय मस्त लाडू आहे.
हा.
हातात बसते, खायला चांगला आहे.
बरं मी काय म्हणते, मानावरा जर भेटला त्याला असं काही म्हणू नका बरं का.
हं. नाही, त्याला सांग ठरवलं तुझ्या बायकोला मी.
नाही पण म्हणजे काही गलत फॅमी झाली ते सांगू नका.
नाही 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 हे मी समजून सांगेन.
हा. नाही तर मानावर लय तापण मावर लय खडूस येतो.
नाही नाही, काय नाही, मी आहे ना.
हा, येऊ का मग शिरपतराव?
हा, ये. हो.
येईन मग संध्याकाळी पाठवून देते हा.
ये सांच्याला.
हा.
सांच्यालाच आज लगेच करून पाहू आपण.
हा चालेल. बाई, तो बिचारा जेवणाबद्दल बोल राहिला आणि मीच काही येडी झाले होते. बिचारा चांगला माणूस आहे आणि त्याच्याबद्दल काही बोलले मी, मनातल्या मनात लय शिव्या दिल्या त्याला. जाऊ दे चल, जाते घरी. सगळेच पापी माणसं नसते हा.